ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ तालुक्यात येणाऱ्या दहिवली येथील सर्वे नंबर सहा ऑब्लिक तीन मधील पस्तीस पूर्णांक चाळीस हेक्टर हे क्षेत्र सडक परिवहन व राज्य मार्ग मंत्रालय भारत सरकार यांनी वडोदरा महामार्गात संपादित केले आहे. परंतु त्याबद्दलचा मिळणारा मोबदला हा परस्पर काढून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केल्यामुळे संबंधित प्रांत अधिकारी व दलाल यांची सखोल चौकशी करून कारवाई करावी व संबंधित शेतकऱ्यांचा संपूर्ण मोबदला त्यांना परत मिळावा यासाठी बळीराजा सेनेमार्फत आदिवासी शेतकऱ्यांनी आमरण उपोषण पुकारले आहे. ठाणे येथील जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर आज सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांच्या सुमारास बळीराजा सेनेच्या मार्फत आदिवासी शेतकऱ्यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. बळीराज सेनेमार्फत सुरू असलेल्या या उपोषणासंदर्भात उपोषणकर्त्यांनी दिलेली ही अधिकची माहिती.
मावशी, तुम्ही इथे अ, उपोषणाला का बसलेले आहेत तुम्ही?
आमचा हक्क आम्हाला मिळण्यासाठी.
बरं, काय हक्क म्हणजे काय?
हक्क म्हणजे आमचे पैसे आलेले आमचे ते गायब झाले. हा, ते
बरं, कुठून म्हणजे क- कसले पैसे होते ते?
ते जमिनीचे होते.
जमिनी म्हणजे कुठली जमीन होती ते? कशामध्ये गेली जमिनी?
ते
रोडमध्ये. कुठली रोड हा तो?
दैलीमधला.
दहिवलीमधला रोड.
हा.
बरं, मग त्याचे काय झाले तुमचे पैसे?
ते आले खात्यावर आलेले पैसे आमचे गे गेले, गायब झाले.
बरं, मग याच्यासाठी तुम्ही काही चौकशी केली का?
केली, लईच केली चौकशी. आजच्या दोन तीन वर्ष करतो आम्ही चौकशी.
मग तुम्हाला कुठे न्याय मिळाला नाही?
कुठंच न्याय नाही आम्हाला मिळाला. आम्ही वन वन राहतो, रात्री फिरतो तरी पण आम्हाला कोणी न्याय दिला नाही आम्हाला.
बर.
मग आज परत इथं यायची वेळ आली आम्हाला.
बर बर म्हणून तुम्ही उपोषण करताय?
हा, आमचा न्याय आम्हाला मिळावा. ते बाकी आहे त्याच्या पण अतिक्रम चालू आहे.
बरं, आता सदर जागा दुसऱ्या जागेवर पण तुमचा अतिक्रमण चालू आहे.
हो, अतिक्रम चालू आहे.
बरं, तिथे कोणाचं अतिक्रमण चालू आहे? तिथल्या स्थानिक लोकांचा?
त्या हा.
बरं.
Bureau report, news hundred Marathi, Thane.